नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. पाहुयात काही ठळक घडामोडी. आज आंतरराष्ट्रीय योग दिन जगभर साजरा केला जात आहे. जवळपास 150हून जास्त देशांमध्ये योग दिनानिमित्त 5000हून अधिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. नवी दिल्लीतल्या राष्ट्रपती भवनात आयोजित योगाभ्यासाच्या कार्यक्रमात राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी योगसाधना केली. सुदृढ आरोग्यासाठी नित्य योगसाधना करणं ही सवय व्हायला हवी असं राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी यावेळी सांगितलं. योगाभ्यासामुळे संपूर्ण जग भारताशी जोडलं गेलं आहे. सुदृढ मनानं जगण्याची कला आपल्याला योगामुळेच प्राप्त करता येते असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलं. उत्तर प्रदेशात लखनौ इथल्या रमाबाई आंबेडकर मैदानात आज भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं, त्यात ते बोलत होते. या कार्यक्रमाला उत्तर प्रदेशचे राज्यपाल राम नाईक, मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ उपस्थित होते. यावेळी 60,000हून अधिक लोकांनी योग साधनेचा आनंद घेतला. माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांच्यासह केंद्रीय मंत्र्यांनी ठिकठिकाणी आज योगसाधना केली. आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईत वांद्रे इथं आयोजित कार्यक्रमात आज योगसाधना केली. नागपूरमध्ये आयोजित कार्यक्रमात केंद्रीय रस्ते वाहतूक महामार्ग आणि जहाज बांधणी मंत्री नितीन गडकरी यांनी योगाभ्यास केला. मुंबईत राजभवन इथंही अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी योगासनं केली. मुंबई पोर्ट ट्रस्टच्या वतीनं गेटवे ऑफ इंडिया इथं योग दिनानिमित्त कार्यक्रम संपन्न झाला. लातूरमध्ये केंद्रीय पोलीस प्रशिक्षण केंद्रात खासदार सुनील गायकवाड यांच्या उपस्थितीत योगाभ्यास करण्यात आला. नांदेड शहराच्या मध्यवर्ती असलेल्या गुरु ग्रंथ साहिब भवन इथं आयोजित कार्यक्रमात जिल्हाधिकारी अरुण डोंगरे यांनी योगाचं महत्त्व आणि फायदे उपस्थितांसमोर मांडले. वाशिमच्या जिल्हा कारागृहात योग दिवस मोठ्या उत्साहात साजरा झाला. आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून इथल्या कैद्यांना योग साधनेचे धडे देण्यात आले. साताऱ्यात ॲडव्होकेट सुधीर ससाणे यांनी पाण्यात 40 प्रकारची योगासनं करून विक्रम केला. भुजंगासन, वज्रासन, वक्रासन, मयुरासन, पद्मासन अशी विविध प्रकारची आसनं ते दररोज पाण्यात करतात. पाण्यात योग केल्यानं 10 पट फायदा झाल्याचा दावा त्यांनी केला आहे. पुण्याच्या राममणी अय्यंगार स्मृती योग संस्थेला योगाचा प्रसार आणि विकास करण्यात दिलेल्या योगदानाबद्दल पंतप्रधान पुरस्कार मिळाला आहे. या पुरस्काराचं हे पहिलंच वर्ष आहे. गेल्या 4 दशकांपासून ही संस्था आंतरराष्ट्रीय स्तरावर योग प्रसाराचं काम करत आहे. जगभरात या संस्थेचे हजाराहून अधिक योग शिक्षक अय्यंगार योगाचा प्रसार करत आहेत. या पुरस्कारासाठी सुमारे 100 संस्थांच्या नावांची शिफारस झाली होती. त्यातून राममणी अय्यंगार स्मृती योग संस्थेची निवड झाली.
500 आणि 1000 रुपयांच्या चलनातून बाद झालेल्या जुन्या नोटा दिली आहे. बँक आणि टपाल कार्यालयात 30 डिसेंबर 2016 पर्यंत जमा झालेल्या नोटा तसंच जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांमध्ये 10 नोव्हेंबर ते 14 नोव्हेंबर 2016 या कालावधीत जमा झालेल्या नोटा 30 दिवसांच्या आत भारतीय रिझर्व्ह बँकेकडे जमा करता येतील असं सरकारी अधिसूचनेत म्हटलं आहे. मात्र विहित कालावधीत या नोटा का जमा करण्यात आल्या नाहीत याचं वैध कारणही द्यावं लागणार आहे. येत्या 1 ते 7 जुलै दरम्यान राज्यात वनसप्ताह साजरा होणार आहे. त्याचं आमंत्रण आज वित्तमंत्री आणि वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना दिलं. त्यांनी हे आमंत्रण स्वीकारल्याचं मुनगंटीवार यांनी या भेटीनंतर पत्रकारांना सांगितलं. जिल्हा बँकांकडे असलेल्या जुन्या नोटा भारतीय रिझर्व्ह बँकेनं बदलून दिल्या तर रोख रक्कम वाढेल आणि या निर्णयाचा शेतकऱ्यांनाही लाभ मिळेल असं मुनगंटीवार म्हणाले. सिंचन घोटाळ्याप्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांच्यावर कारवाई होण्याच्या वृत्ताविषयी विचारलं असता कायद्यानुसारच ही कारवाई होईल असं मुनगंटीवार म्हणाले. भाजप आणि शिवसेना युती टिकेल आणि वाढेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. हवामान. अरबी समुद्रात अनुकूल परिस्थिती नसल्यानं अजून 2 ते 3 दिवस पाऊस लांबणीवर पडण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. नैऋत्य मोसमी पाऊस राज्याच्या बहुतांश भागात सक्रिय झाला, मात्र गेले 2 दिवस पावसानं राज्यात बहुतांश ठिकाणी विश्रांतीच घेतली आहे. राज्यात अनेक ठिकाणी पावसाअभावी खरीपाच्या पेरण्या खोळंबल्या आहेत. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.